हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर दुपारी मी व्हिडिओ शूट करायला घेतला होता. तर बघू शकता मी इकडं गूळ घेतलेला आहे, कारण आमच्याकडं आज गुळातले लाडू बनवतात, त्यासाठी मी थोडासा गूळ घेतलेला आहे. आणि पाणी टाकून आता गॅसवरती थोडंसं गूळ विरघळेपर्यंत ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर इकडं मी असा गॅस लावून घेतलेला आहे आणि दूध म्हणजे हे विरघळण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे गूळ. तर बघू शकता तुम्ही आता हे सगळं काही असं हलवायचं आणि हे विरघळेपर्यंत ठेवून द्यायचं. आणि इकडं मग मी विरघळल्यानंतर गॅस बंद करून खाली घेतलेला आहे आणि तोपर्यंत इकडं पीठ चाळून घेतलं होतं मी गव्हाचं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपण गुळाचं पाणी घेतलेलं आहे ना, ते थोडं थोडं करून पीठ आपल्याला हे सगळं काही मळून घ्यायचं आहे. तर आमच्या इकडं दरवेळेस असे गणपतीला गुळातले लाडू बनवतात आणि गावाकडे पण असंच करतात, पण त्यामुळं मग मी पण करत असते दरवेळेस. आणि इकडं मी असं काही पीठ मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता आता हे थोडा वेळ असंच ठेवून द्या देणार आहे. आणि त्यानंतर इकडं मी मोदकासाठी थोडंसं रवा आणि मैदा तिंबून घेतला होता, थोडंसं भिजत ठेवला होता, तर ते आता मऊ करून घेत होते. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालण्यासाठी सारण पण बनवलं होतं खोबऱ्याचं. तर सारण बनवून झालं होतं आणि त्यानंतर आम्ही दोघींना मिळून मोदक असे बनवून घेतले. आणि इकडे हे असे काही त्या पिठाचे लाडूसुद्धा असे वळून घेतले आणि थोड्याशा पुऱ्या पण केल्या होत्या. तर असं काही केलं होतं दोघींना मिळून आम्ही. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर मग अगोदर म्हणलं मोदक तळून घेतले. आणि अगोदर मोदक तळून घेतल्याच्या नंतर मग इकडं मी करंज्या पण तळून घेतल्या. आणि करंज्या तळून झाल्याच्यानंतर इकडं मी हे पुऱ्या काही बनवल्या होत्या, त्या पुऱ्या पण मी अशा मस्त छान खरपूस गोल्डन रंगावरती तळून घेतल्या. आणि त्यानंतर हे लाडू असे आपण बनवले होते ना पिठाचे, ते पण असे छान तळून घ्यायचे. सगळं काही असं माझं इकडं तळून झालं होतं करून. आणि इकडं सोहम आणि मिस्टर दोघं पण गेले होते गणपती आणायला, तर इकडं आले होते. कारण इकडं बघू शकता डेकोरेशनचं सामान ते खूप छान छान आलं होतं मग ह्याच्यामध्ये. कारण आमच्या इकडं मार्केट गणपतीच्या त्या दिवशी लागतं, त्यामुळे मग थोडं उशीर झाला होता गणपती आणायला. तर इकडं असं काही मार्केट मस्त छान डेकोरेशनचं सामान वगैरे इकडं एक आसन घेतलेलं आहे बाप्पांसाठी. तर इकडं बघत होते गणपती बाप्पा कोणता घ्यायचा काय घ्यायचा. तर प्राईज खूप होते ह्यावेळेस, तर आणला मग कसा तरी. आणि त्यानंतर मग सुंदर अशी आमच्या दिदीने रांगोळी काढली होती ते छान बाप्पाची. आणि इकडं मी काही तयारी करून घेतलेली आहे, सगळं काही फूल, आगरडा, हरळ, दुर्वा, असे फळं काही आणि आपलं नैवेद्याचं सामान सगळं घेतलं. आणि त्यानंतर मग हे दोघंजण आले होते बाप्पा घेऊन. तर मग ह्यांचे आता मी पूजा करून घेत आहे. तर ह्यांना आधी दोघांना कुंकू लावून घेतलं आणि मस्त बाप्पांना पण गुलाल अक्षित वाहून फुलं वगैरे वाहून घेतलेले आहेत.
तर बघू शकता आमच्याकडं जोड गणपती असतं. तर एक ह्यावेळेस मोठा आणि छोटा आणलेला आहे ह्यावेळेस. तर मी आता आरती काही करून घेतली आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत होते मी. तर असं म्हणून आणलेलं आहे, आतमध्ये घेतला. आणि त्यानंतर बघू शकता आपलं डेकोरेशन असं झालेलं आहे. तर नक्की सांगा कसं झालेलं आहे, आपले बाप्पा कसे आहेत ते पण सांगा कमेंट करून. तर बघू शकता असे विराजमान केलेले आहेत आपले बाप्पा. तर झाकूनच आणत असतात आमच्याकडं, तर आम्ही पण झाकूनच आणला होता. तर बघू शकता असा दगडूशेठ हलवाई गणपती आणलेले आहेत ह्यावेळेस आम्ही. तर असे एक छोटा एक मोठा आणलेला आहे. तर असा काही ठेवून घेतलेला आहे आपण इकडं. तर ते पाठीमागं जे विठ्ठल आहे ना ते घरीच बनवलेलं आहे सोहमनी. तर एक टी व्हीचा बॉक्स होता आणि ते थोडंसं कट करून त्याच्यावर असा त्यांनी ते कोरून घेतला आणि ते म्हणला पाठीमागं आपण लावू गणपती बाप्पाच्या, त्यामुळे मग पाठीमागे लावलेला आहे ते विठ्ठल. <clears throat> तर त्यानंतर मग इकडं मी म्हणजे पूजा ते करून घेतली, कारण आमच्याकडं खूप मोठा पाऊस येत होता, सारखं पाऊस येत होता, लाईट जात होती. त्यामुळे मग मी सगळी काही पूजा ते तुम्हाला दाखवली नाही एवढी व्यवस्थित, जसं मला जमेल तसं मी काढलेलं आहे शूट. तर इकडं आपली बाप्पाची पूजा, पुढे काही सामान ते पूजे करता ते सगळं काही ठेवून घेतलेलं आहे. आणि इकडं एक छोटे बाप्पा शेजारी ठेवलेले आहेत आणि मोठे बाप्पा तिथं ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर फुलबिल वाहून घेतलेलं आहे देवाला मी आणि नमस्कार केला. आणि त्यानंतर मग आता चला आरती राहिली होती करायची, कारण मुलं पण म्हणजे आम्ही सगळेच म्हणजे हे आलो होतो करायला आरती. तर सगळे दोघं पण ते भिजून आले होते पावसाने, कारण पाऊ पाऊस आमच्याकडं खूप येत होता. त्यानंतर मग उशीर झाला आम्हाला थोडासा करायला. आणि इकडं बघू शकता आता आपलं मस्त छान असे झालं होतं काही सगळी पूजा वगैरे. तर आता आरती करून घेत होतो आम्ही इकडं. तर म्हणलं चला पटकन आरती करून घेऊ, कारण लाईट सारखं सारखं चाललेली आहे. तर त्यामुळे मग आम्ही इकडं आरती करून घेत होतो. तो सोहम बघा घंटी कशी वाजवते आमचा सोहम, थोडा पुढे खोड्या काढतो. तर डेकोरेशनसुद्धा आमचं ह्यावेळेस थोडं छान झालं होतं, त्यामुळे मस्त वाटत होतं आज. तर मस्त असं आपल्या नैवेद्याचं ताट वगैरे सगळं काही मी असं इथं समोर ठेवून घेतलं आणि बाप्पाच्या हातात एक मोदक पण ठेवून दिला. तर बघू शकता आपले बाप्पा किती गोड किती छान दिसत आहेत. तर तुम्हाला सांगा कसं वाटलं काय वाटलं.
हा हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपले डेकोरेशन आणि बाप्पा आपले आलेले आहेत घरी. आणि तुम्हाला आज व्हिडिओ माझा कसा वाटला काय वाटला ते नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात अगोदर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. तर बाहेर गणपती आणत आहेत पोरं, तर त्याच्यामुळं थोडा आवाज येत आहे ढोल ताशाचा. तर चला आता आमचे जेवण ते राहिलेले आहेत, आरती वगैरे सगळं काही झालेलं आहे आमचं करून. तर चला तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की स्किप न करता नक्की बघत राहा.